सांगलीच्या लठ्ठे एज्युकेशनच्या कस्तुरबा वालचंद महाविद्यालयास नॅककडून ए मानांकन दर्जा प्राप्त. सांगलीच्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या कस्तुरबा वालचंद कॉलेजच्या आर्ट्स अँड सायन्स महाविद्यालयास नॅक बँगलोरकडून ए श्रेणी प्राप्त झाली आहे. या महाविद्यालयास तीन पूर्णांक बारा सी जी पी ए गुण मिळालेले आहेत. अशा प्रकारे मानांकन मिळालेली SANGLI जिल्ह्यातील परिसरातील एकमेव संस्था आहे, अशी माहिती प्राचार्य बी पी लाडगावकर यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. दोन हजार चोवीस साली नॅक बंगलोर यांच्याकडे मूल्यांकन आणि मानांकनासाठी अहवाल सादर करण्यात आले होते. एकूण हजार गुणांसाठी तपासणी होते. त्यानुसार महाविद्यालयाचा स्वयं मूल्यमापन अहवाल सहाशे एकवीस गुणांसाठी ऑनलाईन पद्धतीने आणि तीनशे एकोणऐंशी गुणा गुणांसाठी ऑफलाईन पद्धतीने तपासण्यात आला आहे. महाविद्यालयामध्ये कला आणि विज्ञान अशा दोन विद्याशाखा असून एकूण पंचवीस अभ्यासक्रम आहेत. दोन हजार आठशे विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. महाविद्यालयामध्ये एकूण छत्तीस विभाग कार्यरत आहेत. चार विषयांमध्ये मान्यताप्राप्त संशोधन महाजन व एकोणतीस क्लासरूम असा सुसज्ज परिसर आहे.
नमस्कार, मी आर्किटेक्ट प्रमोद चौगुले, ट्र Latthe education society trustee committee chairman. Latthe education सोसायटीच्या इतिहासात एक खूप मोठी आम्ही उडी घेतलेली आहे, ती म्हणजे कस्तुरबाई वालचंद कॉलेजच्या कॉलेजला, आर्ट्स अँड सायन्स कॉलेजला ए मानांकन प्राप्त झालेलं आहे. आमच्या दृष्टीनं जो प्रयत्न झाला आणि प्रत्यक्षात ज्या कमिटीनं मार्किंग केलेले होते, ह्या मार्किंग केलेल्या कमिटीच्या काही नियमांच्या आधारे हा खरा तर आमचा ए प्लस प्लसचा प्रयत्न होता आणि ए प्लस प्लससाठी आम्ही पूर्णतः तयार होतो. त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी, मुख्यतः जो अकॅडमीचा विषय असतो, अभ्यासाचा विषय असतो, त्याच्याकडे या नॅक कमिटीचं जास्त लक्ष असतं. पण एकूण इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेलं, त्याच्यानंतर अभ्यासातली प्रगती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ॲल्युमिनायशी जे काही हेतुगुज केलं होतं त्यात त्यांना जो रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे आजही कॉलेज सोडून गेल्यानंतर कित्येक वर्षांनी ही मंडळी या कॉलेजवर अतोनात प्रेम करत होती, ती फक्त तिथल्या शिक्षकांच्या आत्मीयतेमुळे, चांगल्या शिक्षणामुळे. चांगलं शिक्षण मिळण्यासाठी ह्या ए ग्रेड मानांकनाचा आम्ही विद्यार्थी आणि नक्कीच म्हणजे स्टाफसाठी सुद्धा खूप मोठा उपयोग इथं होऊ शकेल आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत.
मुख्यतः या कॉलेजचे प्राचार्य लाडगावकर सर, उपप्राचार्य गोरे सर आणि चौगुले सर या टीमनं खूपच चांगल्या दृष्टीनं हे काम केलेलं आहे. टेक्निकली सगळ्या गोष्टी पुरेपूर केल्यामुळे तीन पॉईंट बारा या मार्कांनी हे ए मानांकन प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.
कस्तुरबा वालचंद लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या कस्तुरबा वालचंद महाविद्यालयास आज नॅक पिअर टीम नॅक कमिटीकडून आम्हाला ए ग्रेड ही पदवी मिळाली. या पदवीसाठी आम्ही अनेक वर्षापासून अनेक सायकल्समध्ये, हे फोर्थ सायकल आहे, या फोर्थ सायकलमध्ये आम्हाला हे यश आलेलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे इथल्या काम करणाऱ्या सर्व स्टाफचं, टीचिंग स्टाफ असू दे, नॉन टीचिंग स्टाफ असू दे, आणि त्याशिवाय इथं ज्या आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या, ज्यामध्ये लायब्ररीज आहेत, लॅबोरेटरीज आहेत, कॉम्प्युटर लॅब आहेत, सायन्स लॅब आहेत, अशा प्रकारच्या ज्या सोयीसुविधा सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या, त्यामुळं हे आम्हाला मानांकन प्राप्त झालं. त्याबद्दल मी सर्व स्टेक होल्डर्सचा आभार मानतो आणि थांबतो.
मी शांतीनाथ गुंडाप्पा कांते, लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटीचं चेअरमन आहे. लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या कस्तुरबाई वालचंद कॉलेज आर्ट्स आणि सायन्स ह्या शाखेला आज नॅक ए मानांकन प्राप्त झाल्याबद्दल मी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर लाडगावकर व त्या कमिटीचे जेवढे काही सदस्य आहेत, शिक्षक, शिक्षकेतर, नॉन टीचिंग, हे सर्वांचं मी लठ्ठे परिवारातर्फे अभिनंदन करतो. तसंच ह्या नॅक ए मानांकन मिळवण्यासाठी गेले बरेच वर्ष सर्वांनी फार अतोरात अतोनात कष्ट केलेलं आहे, त्यामुळं हे आपण ए मानांकन प्राप्त केलेलं आहे. पहिल्यांदा बी होतं, परत बी प्लस आलं, परत एकदा बी प्लस आलं आणि आत्ता आपल्याला ए मानांकन मिळालेलं आहे. ते मानांकन त्यांना देतानासुद्धा त्यांना एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आणि एवढी प्रगती बघून त्यांना विचार पडला की विचार करायला वेळ लागला त्यांना, तर तरीसुद्धा त्यांनी आपल्याला ए मानांकन दिल्याबद्दल मी त्यांचे न्या नॅक कमिटीचे आभार मानतो. आणि हे जे ए मानांकन मिळालेलं आहे ह्याचं आम्ही विद्यार्थ्यांना, शिक्षकांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल ह्याचा आम्ही प्रयत्न संस्थाचालक म्हणून करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.